नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. आता महाराष्ट्रामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून पावसाचा खंड पाहायला मिळाला. पंधरा तारीख ते वीस तारीख आणि वीस तारीख ते पंचवीस तारीख असा पूर्ण पावसाचा खंड आपल्याला पाहायला मिळाला. मात्र शेतकरी बांधवांनो, आता हा खंड संपत आहे. दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस रोजी महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा हा पाऊससुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा नसला तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंचवीस तारखेला जेवढा पाऊस पडेल त्यापेक्षा थोडा सव्वीसला जास्त पडेल, सत्तावीसला त्यापेक्षा जास्त पडेल, अठ्ठावीसला त्यापेक्षा जास्त पडेल, एकोणतीस आणि तीसला सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता पावसाचा अंदाज. अजून आपण सविस्तर अंदाज लवकरच देऊ, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.